473 ना? किती वजे आणले म्हटले?
121.
मग आता
जाळ्या राहिले बस.
ही कोणती व्हेरायटी दादा?
अरे मान, अरे मान.
काकडीचे सर्व शेतकरी आनंदी आहे का आज?
हे काय आनंद, हे काय शेतकरी आहे ना.
आनंदी आहे दादा. फायनल काय भाव दिली हो? 650. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 10 सप्टेंबर 2024. टाईम होत आहे दुपारचे 1 वाजून 17 मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. अशा प्रकारचा खरडा माल काय भाव गेला हा? 450 ना? धन्यवाद दादा. 450 रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो, 10 किलो वजन. नमस्कार, आज काय भाव मिळाला?
अरे 500, 550, 600 पर्यंत आहे.
खरडा माल असेल तो.
हो, मोठा माल.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 450 रुपये कॅरेट मित्रांनो, 450 रुपये कॅरेट खरडा माल
नाही नाही, मालच नाही हो.
असा माल आहे.
हा, एक दिवस झाला तो 900, 800.
पॅलेट आहे ना
मला नाही माहिती बाबा.
काय भाव गेली? 820. 820 ना? तुमची आहे का?
त्यांचीच आहे.
820 गेली.
820.
धन्यवाद दादा. 820 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा शिमला मिरची माल पाहू शकता मित्रांनो, 10 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता, 950 रुपये कॅरेट. 950, एकदम भारी, एकदम भारी. 950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 950 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, वनिता व्हेरायटीचं. दादा किती कॅरेट आणले? 6 कॅरेट आणले का? कुठले गाव कोणतं आपलं?
आंबट
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
काय भाव गेला? 560. धन्यवाद. 560 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आमच्या नका घेऊ.
अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, सोरट व्हेरायटी 643 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 643 रुपये कॅरेट. 646 अशा प्रकारचा माल पाहू शकता, सोरट व्हेरायटी मित्रांनो, 646 रुपये कॅरेट, 646 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता, US variety 709 रुपये कॅरेट, US variety
चला लेबर.
709 रुपये कॅरेट, US variety.
4800.
भूपेश व्हेरायटीचं कारला आहे, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200 किती?
70 रुपये.
70 रुपये, 270 रुपये कॅरेट भूपेश व्हेरायटी मित्रांनो. किती महिने जुना माल आहे?
3 महिने होऊन गेले चालू.
चला बरं आहे. 270 रुपये कॅरेट भूपेश व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मी डोंगरगाव, निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. दादा किती कॅरेट आणले आज? रुशियन व्हेरायटी. कुठले, गाव कोणतं आपलं?
कादा माळुंगे, कादा माळुंगे,
आ तालुका, जिल्हा नाशिक.
दिंडोरी.
काय भाव गेला आहे?
410 रुपये.
धन्यवाद दादा. 410 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7 कॅरेट आणले दादानी,
झालं का निलाव? झालं.
410 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी 525 रुपये कॅरेट. कलर पाण्यामुळे खतम झाला का? सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 562 रुपये कॅरेट सागर काकडी. कुठले, गाव कोणतं आपलं?
धाऊर, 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 तालुका दिंडोरी.
तालुका? नाही, तालुका. धन्यवाद. धाऊर 562 रुपये कॅरेट सागर काकडी. कमीत कमी भाव तुम्ही कुठपर्यंत ऐकला आज? कमी भाव, याच्या कमी भाव कुठपर्यंत आहे अजून? चालेल यार. 575 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी. कमीत कमी भाव कुठपर्यंत ऐकला आज? 400, 500, 300, 400 पासून भाव आहे. कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरी का? धन्यवाद. 675 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा नमस्कार. लेबल नका दादा. काय भाव गेली आज काकडी?
800 रुपये.
चांगली. सागर का?
सागर सागर. भाव कितला गेला विचार?
काकडीचे सर्व शेतकरी आनंदी आहे का आज?
हे काय आनंद, हे काय शेतकरी आहे ना.
आनंदी आहे. धन्यवाद. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज काकडी?
8 कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी?
सागर.
सागर व्हेरायटी. 8च कॅरेट आणले. काय भाव गेली?
805 रुपये.
हा, 805 रुपये कॅरेट.
805 रुपये.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद. तुम्ही काही बोला ना, मालक हे आहेत का?
सांगितलं ना आता मला जे सांगायचं त्याने तेच सांगितलं, आता काय सांगायचं
धन्यवाद दादा. काय हरकत नाही.
वेगळं काय सांगणार आहे?
805 रुपये कॅरेट सागर काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले? 951 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी 951. कुठले, गाव कोणतं आपलं? 951 गेली ना? 951 ना?
आज किती कॅरेट आणले? किती कॅरेट आणले?
आज 57 होत.
57 कॅरेट. बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
380.
ठीक आहे, धन्यवाद. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 380 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
400 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. बारटोक वांगे ना
बारटोकच.
मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता. 380 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 380 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता गेलेले आहे 300 रुपये कॅरेट, कमांडर व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता 346 रुपये कॅरेट, कमांडर व्हेरायटी, 346 रुपये कॅरेट. जास्त लागतात. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले?
नमस्कार. आज 7 कॅरेट होते.
60.
7 कॅरेट.
एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
ही आपली संपदा आहे.
संपदा, म्हणजे संपदा व्हेरायटी, लांबडी वांगे, सल्ली वांगे.
संधी वांग 410 गेला, 420 गेला.
काय भाव गेला आज? 410. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
हा, 420 मोठा भाव.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
माझं नाव सुभाष विष्णू घाबरे, राहणार देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. कोणतरी फेमस आहेत.
हा कवी आहे ना, ते आपले वामनदादा कर्डक.
हां हां, त्यांचं इतिहासात नाव आहे डायरेक्ट.
वामनदादा कर्डक.
धन्यवाद दादा. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे, संपदा व्हेरायटी, 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 450 रुपये कॅरेट.
ऑनलाईन
दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले माल?
आज 24 होते.
24 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही?
ही पंचगंगा.
सुपर गौरव पंचगंगा. काय भाव गेला आज?
520 रुपये.
चला ठीक आहे, कमी गेलो
हा, थोडी आता लेवल कसे आहे, थोडं जास्त वांगे नाही कंपनी.
तरी समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधानी आहे.
मानलं पाहिजे बा तुम्हाला. 520 रुपये कॅरेट.
हा.
माल सांगा ना एकदा.
वावी.
वावी सिन्नर.
बाउन्स आहे का हे वांगे का बाई?
आणि हे काय भाव गेला?
हे
किती? 490. ही तीच व्हेरायटी का सुपर गौरव?
हो, पंचगंगा सुपर गाव.
चला धन्यवाद दादा. 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त आहे आज 550 पर्यंत.
किती?
550.
550 ना? धन्यवाद. कालचीच लेवल आहे बा.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल. दादा, किती कॅरेट आणले आज? अशी या ना जरा. हे किती, काय भाव गेलं?
नमस्ते.
नमस्ते दादा.
नमस्ते दादा. हे 32 कॅरेट आहे.
550 ना?
550 रुपये.
550. कोणती व्हेरायटी?
ही मेघना.
किती कॅरेट आणले होते आज?
हे 32 कॅरेट होते सगळे गाडीत, 125 कॅरेट होते.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला?
650 पर्यंत.
धन्यवाद दादा.
लय हायस्ट माल. बाकी मग 5 पासून सुरुवात आहे.
ठीक.
कॅमेरा कडे.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी दादांना आणलेले अशा प्रकारचा माल पाहू शकता. 550. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
गाव?
मनोली, मनोली.
तालुका?
संगमनेर.
जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
धन्यवाद. 621. कितना कॅरेट लाया आज?
एका एक 76.
76 कॅरेट आणले. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पडेगाव.
तालुका?
श्रीरामपूर.
श्रीरामपूर. धन्यवाद. 621 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना ना? मेघना.
नाही नाही.
कॅरेटचं भाडं किती देता आणण्यामागे?
म्हणजे कॅरेट 50 रुपये, 40 रुपये.
असं का? चला, भाव पण मग 700 तरी पाहिजे नाही?
नाही, हे पण योग्य आहे, असं काही नाही.
चला,
जास्त मी उपयोग नाही ना. हे मापात आहे, 500 600 मापात.
धन्यवाद. मापात आहे ना?
शेतकऱ्याला पडतो, व्यापाऱ्याला पडतो, दोन्हीला पडतो, गाड्यावाल्याला पडतो.
धन्यवाद. अच्छा, 621 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी. धन्यवाद. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा, किती कॅरेट आणले दादा आज?
125.
125 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
आलून
अहमदनगर. एकदम भारी. 700 गेलं ना? चला, बरं गेलं. पुढं भाव किती लावतील आता?
650 रुपये.
पण 700 गेलं,
व्यापारी आता
काहीतरी कमी करतात. धन्यवाद. तालुका श्रीरामपूर ना?
जिल्हा अहमदनगर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 163 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 163 रुपये कॅरेट माजर. दादा, ही कोणती व्हेरायटी?
हीच आहे ना, काल सांगितलं.
वरद का?
हा.
216 गेला.
हा, 216.
चांगलं का? 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
700 पर्यंत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. 216 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा वरद व्हेरायटीचा माल पाहू शकता गेलेला आहे. 420 रुपये कॅरेट वरद व्हेरायटी, 420 रुपये कॅरेट. ह्याच्या लेबल यांच्या, अहो माझ्याकडे नाही ना, माझ्याकडे नाही आहे. 420 रुपये कॅरेट.
मित्रांनो, फ्लावरचे बाजारभाव आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. चला तर बघूया आजचे फ्लावरचे बाजारभाव. ही तुमची आहे का? कोणती व्हेरायटी?
15-22.
किती ओझे आणले दादा आज?
हा, 65.
ही गाडी का आपली? कुठले गाव कोणतं आपलं?
उशे.
निफाड का?
हा,
धन्यवाद. भेंडाळी. भेंडाळी तिकडेच आहे. 265 ना?
265.
काय कोणती व्हेरायटी दादा?
15-22.
15 22. धन्यवाद. 265. 410 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 473 व्हेरायटी. 410 रुपये ओझं. 473 व्हेरायटी.
येत नाही काय नाही.
आज किती ओझे आणले दादा?
आज
501 रुपये ओझं. अक्षदा कंपनी. किती आणले ओझे? थांब ना.
आज 120 वाजे, 121.
कोणती व्हेरायटी?
473.
थोडी दाखवता का एखादा? अय थांब ना.
भाऊ 500 जाईल 500.
473 ना? एकदम भारी सोन्यासारखं माल आहे.
मालक घेतो का ना?
हां,
मालक गे रे.
473 ना? किती ओझे आणले म्हटले?
121.
मग आता 121 ओझ्याचा भाव आहे का 501?
एका वजाचा भाव 501.
हां, ते आहे, पण सर्व वजांना एकच भाव मिळाला ना? एकदा गावाचं नाव सांगा.
नुसते.
भेंडाळी निफाड.
हा.
धन्यवाद. याला घेतो. ज्वेलरी मिरची 10 किलो वजन. काय भाव दिली आज शेवटी?
500.
500 ना? 500 फायनल का? अच्छा, 10-20 कमी, समजा 470. दादा, फायनल काय भाव दिली हो? 650. नाही ना, मी जुनाच आहे हो. ही राधिका का? का टकाटक? हा, माझी नाही दादा.
हो दादा, 200 असते ते.
फायनल सांगा ना, काय भाव दिली?
उद्या याले
उचलून ठेव राव राव, आम्ही ते आम्हाला करा नाही तिथं.
याले याले.
मी उचलतो ते.
पहिले उचलून ठेव बाई.
हे काय भाव दिली दादा भेंडी? फायनल काय भाव विकली आज?
ती 650.
10 किलो आहे.
हा, 10 किलो.
मित्रांनो, अशा प्रकारची कोबी पाहू शकता, दादांना आणलेली आहे. 150 रुपये कॅरेट, 15 नग.
150 रुपये कॅरेट 15 नग.
जाळ्या राहिले बस.
ही कोणती व्हेरायटी दादा?
अरे मान, अरे मान.
फायनल काय भाव आहे? फायनल
3.5, 4.
350 ना? ठीक आहे, धन्यवाद. आणि कांदा?
कांदा 900 रुपये.
9 रुपये. अच्छा अच्छा, ठीक आहे, चला चांगला आहे. 450 रुपये फायनल, 400. कोणती व्हेरायटी दादा ही?
अरे मान भाऊ, अरे.
आर्यमान. चांगलं, 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 20 किलो वजन.